नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर मित्रांनो, आज आपण जे काय गायींचे बाजारभाव आहे, गाय, म्हैस किंवा कालवडी, हे आपण आज बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज गायींचा व्हिडिओ टाकणार आहे, उद्या कालवडीचा टाकणार आहे आणि परवा म्हशीचा टाकणार आहे. तर स्पेशल व्हिडिओ पडणार आहे 3 दिवस. तर 3 दिवस आपण जे काय बाजारभाव आहे ते आपण पाहू शकता. तर चला, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर सुरुवातीला कोब्यावरती जे दावण असते ते आपण बऱ्याचदा कव्हर करत असतो. तर समोर कालवड आहे. काय सांगितले?
ते 1,40 सांगितलं.
1,40,000. 30 लिटर दूध आहे. भांड भुंड एक नंबर, बघू शकता. 100% क्वालिटीचा माल. आणि त्यानंतर ही दुसऱ्या तिसऱ्या वेताची गाय असेल बघा. जर तुम्ही झूम करून बघितलं तर शिरांचं जाळं पूर्ण कासावरती तुम्हाला दिसेल. चारी सडामध्ये अंतर बघा, चारी सेम सड आहे ती. त्याच्यानंतर ही एक. आणि आता लाईव्ह व्यवहार चालू आहे तो ह्या गायचा. पुढं वडली बघा. बऱ्याचदा आपण लाईव्ह एवढे जेवढे कव्हर करता येईल तेवढे लाईव्ह व्यवहार कव्हर करतो.
या डाबळ डोबळा इथे अंतर पिंतर सडात बघा. चारी सड. तुम्ही म्हणा कारवड बघा हो, दुधाची काही मामा खराबच असती, तो लक्षात ठेवा. कातन क्वालिटी चमक सगळं बघा वासराचं. जरा पाणी खाली उतरला आणली. मला म्हणला हे म्हणला
कितीपर्यंत जाईल सांगा. 90ला सांगितलंय त्यांनी.
त्यांनीच सांगितलं काय तुम्हाला सांगा
आता कशी जाते थोडा वेळ आपण थांबून तिचा व्यवहार कसा होतोय बघणार आहे.
बोला की, बोला.
नंबर सांगा.
9881168668. वड जरा फाडी वड.
90 सांगितलं बघा. गाय बघून किमती आहे त्या, लाखाला पण आहे, 1.25 लाखाला पण आहे, 80-90ला पण. गिरायकाने 65ला मागितली होती. आता थोडस वर खाली वर खाली होत तिचा व्यवहार होणार आहे. ग्राहकाला गाय आवडलेले, कारण गाईच्या कुठेही पटा नाही. चारी सड चारी पाकी निर्मळ आहेत, चारी सड सारखे.
बरोबर आहे. बघा क्वालिटी बघा त्याची, 10 लिटर पहिला पिळायला.
तर मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला कमेंट येतात की तुम्ही व्यापाऱ्यांच्याच दावणी दाखवता, शेतकऱ्याच्या गाई दाखवत नाही. तर ही या कोब्यावरती तुम्हाला सर्रास व्यापार लाईन पाहायला मिळेल आणि कोबा उतरल्यानंतर या बाजूला तुम्हाला सर्रास शेतकऱ्यांच्या गाई तुम्हाला पाहायला मिळतील. मग ते अण्णा ढाणे वस्ताद यांचे दावण असते, हर हर महादेव पिकअप आहे तिथं, तिथंही जाणार आहे. तर पूर्वी आपण थोड्या शेतकऱ्यांच्या पण गाय बघणार आहे. कुठल्या गावची दादा गाई? कुठल्या गावची?
काय सांगितलं हिचं? किती सांगितले? 80,000.
50.
50,000. शेतकऱ्याची गाय आहे बघा, 50,000 सांगितलं. वेत कितवा आहे? कितवं वेताचे आता? कितव्यांदा आहे?
सहावं आहे.
सहावा आहे. सहावं वेत आहे. 20 लिटर तर आरामात देत असेल. 10-10. बघू शकता शेतकऱ्याची गाय, फक्त वेत सातवा आहे आणि मालकाने व्यवस्थित सांगितले, 50,000 रुपये सांगितले आणि सगळे खऱ्या गोष्टी आहेत. बघू शकता. सहाव्या वेताची गाय तिथे पण आहे बघा. कुठली आहे गाई?
कापणी.
किती सांगितलं?
सांगायचं 50 सांगतो.
50,000. शेतकऱ्यांच्या गायी घेत जावा मित्रांनो, व्यापाऱ्यांच्या घेत जाऊ नका. 50,000 खरीखुरी किंमत यांनी सांगितली. किती आणलेत गाय? एकच एकच आणले. जर कोण मोडनिंब बाजारामध्ये असेल तर तुम्हाला सांगितलं, कोबा सोडून खाली आल्यानंतर आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांच्या गायी पाहायला मिळतात. आणि किती चालते गाई?
7-7, 8-8 चालतो.
7-8, 7-8 लिटर चालते. 50,000 सांगितलं, कमी जास्त होऊ शकतं. जे कोण जवळपास असतील त्यांनी नक्की अवश्य भेट द्या काकांना. काका, नाव तुमचं?
नागनाथ नामदेव चौरे.
अजून आपण दुसरं बघू आता. बघा, शेतकऱ्याची गाय आहे, पूर्ण गिराईक थांबले, गाई चेक करतायत.
नाही ना.
बघू शकता गाय. आपण मावशीची थोडी मुलाखत. कुठल्या गावावरून आला मावशी?
आम्ही का परांडा.
हा, परांड्यावरनं गाय आणले बघा.
हा
परांड्यावरनं गाय आणली तुम्ही.
हो,
सकाळी कधी निघला होता?
सकाळी 7 वाजता
7 वाजता निघाला होता. कितव्या येताचे?
तिसरे.
तिसऱ्यांदा आहे बघा. आणि किती सांगितली किंमत?
80.
80,000. गोटा मोठा असेल तुमचा?
हा, 10 गाय आहेत.
किती गायांचा आहे? 10 गायांचा गोटा आहे. तुम्ही स्वतः बघता?
हा, 7.
80,000 किंमत सांगितली. किती दूध आहे हिला?
10 लिटर देते एका टाइम.
10-10 लिटर एका टायमाला 20 लिटर दूध आहे म्हणायचं.
हा,
तर परांड्यावरून स्वतःहून कोण कोण आले तुमच्यासोबत?
मी आणि माझा मुलगा.
मुलगा मायलेकर आलेत बघा गाय विकायला. आत्ताच पोचली गाय बाजारामध्ये आणि खात्रीची गाय आहे.
काय करावं, हे पाण्याचा पुरामुळं जनावरांची अवस्था चालू झाली ना, त्यामुळे आपलं एक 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 काय चालू केली. वैरणीच नाही तर, वैरणीच नाही तर सध्या.
बांधायला जागा नाही, अडचणी पाय गाय आणायला लागली बघा इथं. आणि परांडा जवळ नाही, लांब आहे. सकाळी किती वाजता निघाला होता?
7 वाजता निघलो.
7 वाजता निघले तेव्हा.
परांड्यापाशी करंज छोटं गाव, म्हणजे शेणाच्या कडेलाच.
हा हा, बरोबर. आता 10 वाजत आले जवळपास तेव्हा गाई बाजारामध्ये आली बघा.
हां.
आणि चांगली गाय आहे, बांडी भुंडी कलर पॅच मधली गाय आहे. फक्त वैरणीच्या आबळी पाय मावशीने गाय आणली होती. कोणाला घ्यायची असेल बाजाराच्या मधोमध गाय आहे कोब्यावरती, नक्की व्हिजिट करा.
नमस्कार मित्रांनो, मोडनिंब गाय बाजारामधले कोब्यानंतर मधोमध जिथं शेतकऱ्यांच्या गाय असतात तिथं लाल मातीची ही दावण आहे. अण्णा ढाणे असतात कुर्डुकर यांची ही दावण असते. एकदम बारामती सारखं प्युअर 24 कॅरेट सोनं जसं असतं तसं इथं तुम्हाला माढा तालुक्यामध्ये किंवा सोलापूर भागामध्ये तुम्हाला तशा गायी मिळतात. बघू शकता पूर्ण दावण ही बांडी बुंडी आहे, कलर पॅचची आहे, लांबीला उंचीला ही सगळ्या कालवड आहेत बघा पहिल्या वेताच्या. तर बघू शकता कशा कालवड आहेत. तर त्यांचा मुलगा संग्राम ढाणे आपल्याला पूर्ण माहिती देईल की कसं दाताला कशा आहेत, दूध किती चालेल आणि काय रेंजने गाय असणार आहेत. तर आपण थोडं त्यांच्याकडून माहिती घेणार आहे. आणि जर तुम्हाला कोणाला गाय आवडल्या असतील तर नक्की खरेदी करा, त्यांचा नंबर पण दिला जाईल त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये कुठल्या बट्टा गायला नसतो, चारी साईड समान आणि सर्रास पहिल्या दुसऱ्या वेताच्या गाय असतात, त्याच्यामुळं तुम्हाला तरणी गाय आपल्या दावणीला मिळते. समोरचं पहिल्या वेताचं आहे, पहिल्या वेताचं कालवड आहे बघा, कसलं भारी, एक नंबर.
पहिले येतात.
काय सांगितलं?
1.30 सांगते.
31. अजून 15 ते 20 दिवस टाइम आहे.
हा, 15 दिवस आहे.
किती चालेल यायला?
पहिल्यांदा पहिला रोला 12-13 लिटर पहिल्या टायमाला.
12-13 लिटर दूध चालेल. बघू शकता गिरायक आले, गाय सोडले, इकडे घ्या की राव. चारी सड चारी पाकी समान. आता या ज्या आहेत त्या तिन्ही पहिल्या वेताच्या.
ती पहिल्या वेताची आहे.
कशा आहेत दाताला?
ही दोन दात आहे, ही येलेला आहे, काल रात्री येलेली आहे, दोन दात आहे.
वेलेले. हा,
पलीकडे सहा दात आहे,
6 दात,
पलीकडे दोन दात आहे.
2 दात आहे, 2 दात, 4 दात, 6 दात. काय रेंज आहे यांची?
याची हिचं 31 सांगतोय, हिचं 1.20 सांगतोय, हिचं 1.40 सांगतोय.
खाली आई मोठी असेल तर बघू शकता खोंड आहे, पण काय झालंय लांबीला उंचीला एक नंबर झाले.
चाल कोण आहे,
आणि मऊ कातणीच्या दुधाची जनावर आहे ती सगळी. किंमत जरी 31 21 सांगितली असेल तर व्यवहाराला कमी जास्त होते.
कमी जास्त होऊन जाईल.
आपला नंबर सांगा.
7776 01 2776 01 2776.
हा, 2776. तर तुम्हाला गोट्यावरती पण आपल्या गाय जवळजवळ 30 गाय आहेत त्या.
गोट्यावर बी आहे त्या.
काय तुम्हाला पिळून पाहिजे असेल तर पिळून मिळतात वेलेल्या. काय तुम्हाला व्यायला झालेल्या पाहिजे असेल व्यायला मिळतात.
तिसऱ्या हाताची आहे, दुसऱ्या हाताची आहे.
तिसऱ्या दुसऱ्या वेताच्या पण मिळतात.
ती गिरगाई बी आहे की कड्याला गिरगाई बी आहे.
चला की.
अण्णा अण्णा.
बघा तिसऱ्या चौथ्या वेताच्या तुम्हाला पाहिजे असं बघू शकता कसा कशा त्या मिळतात. आणि एक गिर गाय पण आलेली आज.
एकच नंबर. किती टाइम आहे हिला?
ही गिर गाई.
वेलेले आहे का यांना?
नाही, गाभण आहे.
किती टाइम आहे हिला?
तिला अजून 10 दिवस नाही, 10 15 दिवस नाही.
10 दिवस टाइम घेईल. बघा किती गरीब आहे. गिर गाई घरी दूध खाण्यासाठी कुणाला आवर्जून पाहिजे असेल तर एकदम गरीब शांत. दुसऱ्यांदा आहे अजून तरणी आपल्या दावणीला गाय जाईल. काय सांगितली किंमत?
ही 65,000 सांग.
65,000. कमी जास्त होईल. एकच नंबर. तरी पूर्ण दावण हे अण्णा डाणे वस्तादांचे. टोटल किती गाय आणल्यात आज?
आज 9 गाई आहेत.
9 गाय आहेत. तर कुणाला पाहिजे असेल तर नक्की विजिट करा, नंबर दिलेला आहे. आणि बाजारामध्ये आला तर तिकडून आणि इकडून बरोबर मधोमध लाल माती टाकलेली दावण आहे. एकदा विजिट करू शकता, समोरून पाहू शकता गाई आणि घेऊ शकता. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद महाराष्ट्र.
अजून कुठे दिसले का गाई?
एकच आहे.